हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूबमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam YouTube channel. तर आज आलो होतो आम्ही प्लॉटच्या इकडे, कारण होणार आहे आमच्या लाईनचा सर्वे. तर लाईन आल्याच्या नंतर कामही घराचं पटकन होऊन जाईल. तर आलो होतो इकडे. इकडे असं वातावरण आहे, तुम्हाला दाखवते. फ्रेश वातावरण आहे हे असं. तिकडे पान ते दोडक्याला किती फुलं आले आहे का, पिवळे पिवळे फुलं. हे असं आहे. इकडे बाया आहे, शेतातील निंदन चालू आहे. तर हा आहे आमचा प्लॉट. हा प्लॉट आहे. तर आता करायचे आहे बांधकाम. तर मग म्हटलं आता लाईनचा सर्वे करायला लोक येणार आहे, तर आम्ही आलो होतो इकडे. तर आता एवढ्या दिवस बांधकाम करायला लाईनच नव्हती, तर मग आता लाईन आल्याच्या नंतर काम पटकन होऊन जाईल. तर मग असं आहे, हे आहे शेजाऱ्याचं काम, त्याचं झालेलं आहे भरपूर. तर असं आहे प्लॉट. इकडे शेती आहे, शेतामध्ये सोयाबीन पेरलेली आहे. ही अशी आहे सोयाबीन. सोयाबीन पण खूप छान झालेली आहे. तर अशी आहे सोयाबीन. सोयाबीन पण छान झालेली आहे, मोठी मोठी झालेली आहे. तर असे शेत आहे आमच्या प्लॉटच्या शेजारी. तर शेतामध्ये फ्रेश वाटते. <laughs> तर इकडे आहे गांजर गवत. आम्हाला बांधकाम करायच्या अगोदर हे स्वच्छ करायला भाग पाडणार आहे, कारण खूप गांजर गवत आहे. तर असं आहे. म्हटलं होतं 2-3 महिने काम करायला जमणार नाही, पण आता लाईन आल्यावर पाहू. श्रावण महिन्यामध्ये काम करायला चालत नाही, तर आता श्रावण महिना झाल्याच्या नंतर करू मग काम चालू. तर असं आहे, इकडे फ्रेश वातावरण आहे, करमते, शेतात गेल्यासारखं वाटते. तर बघा, ही आहे गांजर गवत. गांजर गवताला किती फुले आलेली आहेत. हे असं आहे, गांजर गवत आहे हे. याची ॲलर्जी होते कोणाकोणाला, मला तर खूप ॲलर्जी होते त्याची, कारण की माझ्या हाताला गुथी येतात, हात खाजवतात, मग मी त्याच्यामध्ये जात नाही. हे असं आहे. पावसामुळे खूप इकडे भाजीपाला लावलेला आहे. ते आहे भेंडीचे रोप, भेंडी लावलेली आहे. इकडे हे असे घरं आहेत. तर म्हटलं आता कधी येतात काय माहीत. त्या लोकांनी म्हटलं होतं आम्ही लगेच येऊ, पण अजून काही आलेले नाही. तर मग हे असं आहे आमच्या शेजारचं वातावरण. कसं आहे, फ्रेश आहे की नाही, कमेंट करून नक्की सांगा. हे इकडे हे बोर आहे. या माणसाने बोर पण घेतलेला आहे. आता आमची लाईनच नव्हती तर आम्ही काही बोर घेतलेला नाही. तर म्हटलं घेऊ मग, लाईन आल्याच्या नंतर बोर पण घ्यायचं आहे. मग आता एक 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 काम होऊन जाते. पाऊस थोडाफार उघडला की घराचंही बांधकाम हो हो चालू करायला काही अडचण येणार नाही. तर मिस्टर बसलेले आहेत तिकडे. तिकडे बसलेले आहेत, कारण की त्यांचे जेवणही बाकी आहे, ड्युटीवर जायचं आहे, पण ते लोक अजून आलेले नाही. आम्ही येऊन बसलेलो आहे. ही आहे शेजाऱ्याची बोर, त्यांनी बोर केलेली आहे. तर हे असं आहे. तर आम्ही बोर करून घेऊ आता, लाईन आल्याच्या नंतर पाहू. मिस्टर बसलेले आहे तिकडे, त्यांची चालू आहे त्या लोकांची वाट पाहणं, पण लोक काही अजून आलेले नाहीत. त्यांना जायचं आहे ड्युटीवर परत, जेवणही बाकी आहे. ते बसले वाट पाहत. फोन करा म्हटलं तर अजून केलेला नाही. ते लोक म्हणाले लगेच येतो, पण अजूनही आले नाही. करा ना डबल फोन.
मोबाईल.
त्याच्यातून करा ना. <laughs> इकडे बाया आहेत, बाया निंदत आहेत शेतामध्ये. हो, <laughs> निंदन निंदन चालू आहे म्हणलं. इकडे निंदन चालू आहे, बाया शेतामध्ये निंदत आहेत. खूप छान वाटते इकडे आलं की. असं घरी तिकडे खोलीवर जायला मन होत नाही. आता बांधकाम झाल्याच्या नंतर आम्ही इकडेच राहणार. तर मग कसा वाटला आमचा प्लॉट, कशी आहे आमची जागा, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.